रविवार 20 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर तारिक काझी यांच्यातर्फे उंबर्डे गाव, कल्याण पश्चिम येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचा लाभ 3000 नागरिकांनी घेतला. डॉक्टर आणि सर्व नॅशनल हॉस्पिटल कुटुंब, आमच्या टीमच्या वतीने आजच्या वैद्यकीय शिबिरादरम्यान तुमच्या अविश्वसनीय समर्पण आणि सेवेबद्दल मी मनापासून आभार मानतो. तुमच्या उदार वेळेमुळे, ऊर्जेमुळे आणि कौशल्याच्या योगदानामुळे आम्ही ज्यांची सेवा केली त्यांच्यात मोठा फरक पडला. आमच्या आदरणीय डॉक्टरांचे तुमच्या दयाळू काळजी आणि व्यावसायिकता आणि अढळ वचनबद्धतेबद्दल धन्यवाद. तुमच्या प्रयत्नांमुळे अनेकांना आशा आणि उपचार मिळाले. आमच्या अद्भुत स्वयंसेवकांचे तुमचे कठोर परिश्रम, समन्वय आणि आनंदी पाठिंब्यामुळे सर्व काही सुरळीत चालू राहिले. आम्ही पाहिलेल्या प्रत्येक हास्यामागील आणि प्रत्येक यशामागील तुम्ही हृदय आहात. मित्रत्वाने तुम्ही दयाळूपणा, काळजी आणि करुणेचे वातावरण निर्माण केले. इतरांची सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केल्याबद्दल धन्यवाद. आम्ही खरोखर आभारी आहोत, असे डॉक्टर तारिक काझी यांनी त्यांचे मनोगत त्यांच्या नॅशनल हॉस्पिटल टीमसाठी त्यांनी व्यक्त केले आहे. या शिबिरादरम्यान डॉक्टर तारिक काझी, डॉक्टर मनोज वर्मा, डॉक्टर किशोर जैन, डॉक्टर किशोर कारभारी, डॉक्टर हमजा काझी यांनी तपासणी केली.
आजची आमची ही वैदिक शिबिर बरेच वर्षांनी मला इथे लावायची इच्छा होती. पहिले आमचे शिबिर जव्हारपासून चिपळूणपर्यंत बरेच जागेवर झालेले आहेत. स्वतः मी केलेले आहेत आणि काही शिबिरं दुसऱ्या संस्थांनी केल्या, त्यांची आम्ही खूप मदत केलेली आहे. आजच्या शिबिरचा खास आमचा एक हे आहे की या एरियामध्ये लिव्हरचे आजार भरपूर दिसायला भेटतात. लिव्हरची फायब्रो स्कॅनिंग टेस्ट हे पहिल्यांदा कल्याणमध्ये फ्री ऑफ कॉस्ट होतं आणि ज्या लोकांना काही आजार त्याच्यामध्ये निवडून आले तर त्यांच्यासाठी औषध उपचार पण फ्रीमध्ये इथे दिला जाईल, त्यांना रस्त्यावर सोडला जाईल. तसाच आजकालचे जेवण खावण याच्यामध्ये जे फरक झाल्यानंतर थायरॉईडचा आजार खूप वाढलेला आहे. तर आमच्या आजच्या शिबिरमध्ये थायरॉईडचा चेकअप, कोलेस्ट्रॉलचा चेकअप, हाडांचा चेकअप सर्व फ्री होतो आणि काय त्याच्यात आलं तर त्याचा औषध उपचार पण दिला जाईल. आजच्या आमच्या कॅम्पमध्ये कमीत कमी 3 लाख रुपयाचं औषध वाटप होत आहे. या बिल्डिंगमध्ये बाजूला आमचा नवीन सेटअप पण येतो, तिथे पण आम्ही गोरगरिबांसाठी खूप लक्ष देऊन काम करणार आहोत.
आज माझ्याबरोबर साईन हॉस्पिटलचे असिस्टंट प्रोफेसर, कल्याणचे पहिले MRCP doctor Faisal पोकर आलेले आहेत. त्यांची मिसेस ऑप्थल्मॉलॉजिस्ट ती आलेली आहे. यांनी पण आजच्या शिबिरमध्ये आम्हाला खूप सहकार्य केलं आहे आणि इतना काय आजार भेटले तर त्यांना साईन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन फ्री इलाज करण्यात येणार आहे.
Friends, today it's a special day. Dr. Tariq Kazi, he has opened up a medical camp. I don't think there is anything better than this for social service. Human beings, if you have to do service to the human beings, it is equivalent to doing service to the God. So Dr. Kazi has taken up this, his whole family standing behind that. We all are with him and wishing all the best to everybody. I request all the people who are in need of medical help to come and take advantage of such camps that are being continuously organized by this institution. Thank you.
Me doctor Kishore S Jain. आमचे जे गुरुवर्य आहेत डॉक्टर तारिक सर काजी यांचं जे नॅशनल हॉस्पिटल आहे, त्यांच्यामार्फत कल्याणच्या जवळ जो एक ग्रामीण इलाका आहे, त्या बराच मोठा परिसर आहे, त्याच्यात जे काही आजच्या तारखेला ज्या महाग रोग रुग्ण तपासणी असतात, लिव्हर, डायबिटीज, रक्तातली साखर तपासणी असते, BMD, आत्ताच्या तारखेला जे हातापायाला मुंग्या येणे, बऱ्याच लोकांना रक्तामधले किंवा हाडांमधली जी कॅल्शियमची कमतरता आहे, या फार अशा महाग तपासण्या असतात, त्या इथं चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत विनामोबदल्या करण्यात येते. त्याचा आज बऱ्याच ज्या ग्रामीण भागातल्या व शहरी भागातले जे नागरिक आहेत त्यांनी याचा उपयोग करून घेतलेला आहे आणि फार चांगल्या पद्धतीने डॉक्टर तारिक सरांच्या माध्यमातून समाजाला एक समाज उपयोगी उपक्रम हा होत आहे. त्याच्याबद्दल मी नॅशनल हॉस्पिटलतर्फे आपल्या पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मैं अजहर कबीरुद्दीन काजी. आज यहाँ पे हमारे भाई तारिक नजमुद्दीन काजी साहब ने एक मुफ्त मेडिकल कैंप रखा हुआ है. ये परमेश्वर की देन है, अल्लाह की देन है काजी परिवार को कि हेल्थ केयर, एजुकेशन फील्ड और अनेक इस पे काजी फैमिली ने हमेशा काम किया हुआ है. और ये काजी फैमिली का एक बहुत बड़ा ध्यान है कि हमेशा हर चीज़ पे बारीकी से नज़र रखते हुए काजी फैमिली इसके लिए हमेशा आगे आगे रहती है. न कि हम बोलते हैं, हम लोग करके दिखाने वाले हैं. हम तमाम लोगों से गुजारिश करते हैं कि आज यहाँ पे मेडिकल कैंप शिविर रखा गया है, उसमें आप आइए पेशेंट हजरात, 2 बजे तक 3 बजे तक का टाइम है और तमाम डॉक्टर्स हैं यहाँ पे आए हुए हैं, उनका भी मशहूर और ममनून डॉक्टर किशोर जैन साहब है, कारबारी साहब है, बाबूमती है, कामते साहब है और अनेक डॉक्टर्स आए हुए हैं यहाँ पे. मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ. काजी परिवार की तरफ से तमाम आए हुए डॉक्टरों का धन्यवाद करता हूँ.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.